राजा श्री शंकर, जे चित्ती दया वासना, जे चित्ती दया वासना. भोळा राजा, भोळा राजा, भोळा राजा शिवशंकर, भोळा राजा, भोळा राजा, भोळा राजा श्री शंकर, जे चित्ती दया वासना, जे चित्ती दया वासना.
त्रिभुवनी उद्धार भोळा राजा श्री शंकर. सगळ्या देवापेक्षा उद्धार दैवत असणार कोण आहेत? शंकर भगवंत आहेत. लक्षात घ्या, कारण इतकं भोळं दैवत आहे, लक्षात ठेवा. तुम्ही काही मागा आज तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. लक्षात देणार म्हणजे देणारच. हो, कातिंदेचा राजा होता, कातिंदेचा किती भोळा लक्षात. शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाये माझे चित्ते, त्याचे पाये माझे चित्ते, त्याचे पाये माझे चित्ते.
शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाये माझे, त्याचे पाये माझे चित्ते, त्याचे पाये माझे चित्ते.
इथं चक्रवर्ती शब्द आलेला आहे. हो, चक्रवर्ती दोघांना शब्द आला फक्त बर का. एक शंकर भगवंताचे सासरे दक्ष राजा, ह्याला चक्रवर्ती शब्द आलेला आहे. म्हणजे सगळ्या राजांचा राजा, त्याला चक्रवर्ती शब्द वापरला जातो. तसंच सगळ्या देवाचा देव असणारे जे महादेव आहेत ह्यांना पण चक्रवर्ती शब्द वापरला आहे. कोण? एकनाथ महाराजांनी. शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ते. कारण कातिंदेचा राजा होता श्रीहर राजा. किती भोळा देव सांगतोय, लक्षात ठेवा. कातिंदेचा राजा भोळा राजा होता, लक्षात ठेवा. आणि त्यांची पत्नी काय नाव? नाव काय? हा, चांगुना. हा, ध्यान ठेवा ना, चांगुना होती, लक्षात ठेवा. चांगुना रोज भक्ती करायची, लक्षात ठेवा. चांगुना रोज शंकर भगवंताच्या मंदिरामध्ये जायची आणि किती एक कोटी जप करायची तवा घरला जायची. तसे आपले जे महात्मे आहेत ना, श्री गुरु असणारे रोहिदास महाराज, ही सगळे साधक हो जर पौर्णिमेला येऊन साधना करतात. का करतात? ह्याचं कारण आहे, लक्षात ठेवा. हो, त्या कारण ती तपश्चर्या करायची, एक कोटी जप करायची आणि एक कोटी जप करून मग घरला जायची, तेव्हा पाणी ग्रहण करायची महाराज. कोण?
हा, आणि शिव भोळा चक्रवर्ती. कारण भगवंत म्हणजे ह्याची तपश्चर्या पूर्ण झाल्या. तपाचे सामर्थ्य तपला मोप चरणजीव कल्प वैकुंठी नांदे. कारण का तपश्चर्या परिपूर्ण झाली महाराज, आणि शंकर भगवंत तिथं देण्यासाठी निघाले. काय केले? शंकर भगवान देण्यासाठी निघाले, तेवढ्यात नारद आडवे आले आणि सांगितलं, देवा तुम्ही बोळी ती बोळीच, तुम्ही मागचं पुढचं काहीच पाहत नाही, म्हणजे चला लगेच देऊन टाकता. आधी त्याची परीक्षा घ्यायची. आता परीक्षा चालू आहेत ना आपल्या, हो, परीक्षा जशी पास होत नाही तस त्या भक्ताची परीक्षा घ्यायची. कारण भक्त आयशे जाना देही उदास, भक्त आयशे
भक्त ऐसे जाना जेथे उदास,
भक्त आयशे जाना देही उदास,
भक्त ऐसे जाना जेथे उदास.
केले आशा पास निवारून,
गेले आशा पास निवारून, गेले आशा पास निवारून.
विषय तो त्यांचा झाला नारायण,
विषय तो त्यांचा झाला नारायण,
विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण.
नावडे धन जन माता पिता, नावडे धन माता पिता, नावडे धन माता पिता.
न आवडे जन धन माता, न आवडे जन धन माता.
भक्त ऐसे जाना देही उदास, केली आशा पास निवारून. त्याची आशा पास तुम्ही निवारण करता, परंतु त्याची परीक्षा घेत जा. कोणाची? त्या भक्ताची परीक्षा घेत जावा अगोदर, आणि परीक्षा घेतल्यानंतर मग त्याला देत जावा. म्हणजे ठीक आहे. आणि निघाले महाराज. कोण? शंकर भगवान. कुठं आले? चांगुणाच्या इथं आले महाराज. आ जोगी आला ओ जोगी, जोगी आला ओ जोगी,
जोगी आला ओ जोगी, जोगी आला ओ जोगी,
ए जोगी आला ओ जोगी, आणि जोगी आला ओ जोगी,
जोगी आला ओ जोगी, जोगी आला ओ जोगी.
आ हो हो हो, जोगी आला ओ जोगी, जोगी आला ओ जोगी. जोगी दिसतो विचित्र, त्याला तिन्ही नेत्र, बाळा झुजू रे. एक नामदेव महाराजचा पाळणा पाहून घ्या, त्याच्यामध्ये वर्ण सगळं आले त्याच्यात. हा, आणि त्या टायमामध्ये सांगितल्यानंतर अलक निरंजन म्हणून भिक्षा मागितली. सांगून महाराज भिक्षा घेऊन आली महाराज. आणि भिक्षा घेऊन आल्यानंतर त्या चांगुणास म्हणले, मला ही भिक्षा, म्हणले निपुत्र घरचं मी भिक्षा घेत नाही.
कारण महाराज महाराज मी साधू संतांची सेवा इतकी केली, हो इतकी सेवा केलेली आहे, कारण मला पुत्र प्राप्ती नाही, मी काय करू? त्या टायमा भगवंताने सांगितलं हे फळ खा आणि फळ खाल्ल्यानंतर काय होईल, तुला पुत्र शांतती प्राप्त होईल. आणि ते फळ तिला देऊन टाकलं महाराज. कशामुळं? पर्व काळामध्ये लक्षात घ्या, कारण भोळा शंकर कसा आहे लक्षात यावा, कसा अभ्यास त्या भक्ताची कशी भक्ती पाहतो आणि ही पहा. आणि त्यावेळी तिथं सांगितल्यानंतर परत शंकर भगवान निघाले चांगुणाच्या घरला. आल्यानंतर ते नारद आडवे, नारदाने म्हणे देवा असं जाऊन ये म्हणले, आधी परीक्षा घ्या. जी बाई म्हणजे पुत्र प्राप्ती झाल्यानंतर रोज शंकराच्या मंदिरामध्ये येणारी स्त्री एक दिसाड करून येऊ लागली. कारण का मायामध्ये अडकली ना, संसारात अडकली ना. संसार दुःख मूळ चोहीकडे विंगळ, विश्रांती नाही कुठे रात्रंदिवस तळमळ. कारण का संसारामध्ये गुटली ना. त्या टायमा शंकर भगवान परत आले आणि अलक निरंजन म्हणून भिक्षा मागितली. आणि आली महाराज भिक्षा देण्यासाठी, म्हणजे आता ही भिक्षा नको आहे. म्हणजे का बरेच दिवस झाले म्हणले, कारण का म्हणजे मांसाहार केला नाही आम्हाला, म्हणले मांसाहार पाहिजे. म्हणजे ठीक आहे करते ती बी, त्याच गरज नाही म्हणले, मानव देहाचं मला पाहिजे, नसता तुझं सत्व हरण करून टाकेन. त्या टायमाला सांगितलं महाराज महाराज ही असं नका, नाही नाही म्हणजे मला मांसाहार पाहिजे म्हणजे पाहिजे, तुझं सत्व हरण करून टाकेन. आणि ती बी कोण, तुझ्या पुत्राचं मला मांस पाहिजे. आम्ही स्मशानभूमीत राहणारे माणसं, आम्ही उग्र लोक असतो. बरेच दिवस पंचपक्वान्न खाल्ले पण मनुष्याचा आम्हाला मांस मिळाला नाही, आम्हाला मांस खायचं आहे. नाही जर तुझ्या मुलाचं मांस जर दिलं तर मी सत्व हरण करन. ठीक आहे, देऊन टाकते, पण सत्व हरण होऊ देणार नाही. आणि मुलाला हाक मारली, वाळा चिलिया, चिल्या बाळ परत आला, बाळ पळत आला. का ग आई? अरे आपल्या घरी महान साधू आलेला आहे आणि तुझ्या शरीराचं मांस मागतो, मला मांस मागतो. आई हो, जगाच्या कल्याणे संताच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. कारण का हा जर म्हणले देह जगाच्या कल्याणासाठी उपयोग पडत असेल, काय हरकत नाही, तू मारून टाक.
आणि त्या महात्म्याला माझं मांस देऊन टाक. हो. आणि सुरा घेतला, आईच्या डोळ्यातून पाणी आलं. आई रडू नको ग. रूप पाहता लोचने सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
हो. आणि आई डोळ्यामध्ये पाणी आणू नको, मला तो रूप पाहू दे, आणि रूप पाहू दे मला. आई तू रडू नकोस ग, मला मारत असताना रडू नकोस, कारण का तो साधू महात्मा उपाशी राहील. आणि महाराज आईच्या हातात सुरा दिला. सुरा आईने उचलला आणि मुला मुलाच्या शिरेवर ठेवला. महाराज आई चिळकांडी बोलली, चिलियाचे शिर खांडोने काढिले, चिलियाचे शिर खांडोने काढिले, चिलियाचे शिर खांडोने काढिले, चिलियाचे शिर खांडोने काढिले.
चिलियाचे शिरा चिरयाचे चिरयाचे शिर खांडोनी काढिले, चिरयाचे शिर खांडोनी काढिले, चिरयाचे शिर खांडोनी काढिले, चिरयाचे शिर खांडोनी काढिले.
संत भांडवला तेने लोका, संत भांडवला तेने लोका, चिलियाचे शिर खांडोने काढिले, चिलियाचे शिर खांडोने काढिले, चिलियाचे शिर खांडोने काढिले, चिलियाचे शिर खांडोने काढिले.
चिलियाचे शिर खांडोनी काढिले, चिलियाचे शिर खांडोनी काढिले, चिलियाचे शिर खांडोनी काढिले, चिलियाचे शिर खांडोनी काढिले.
हो. आणि या शरीराचं काय केलं महाराज? पाक तयार केला महाराज. आणि साधू महात्म्याला सांगितलं, स्वयंपाक तयार झालेला आहे, तुम्ही जेवण करा लगेच ना.
कुंडीला मसाला रांधिला, कांडीला कुंडीला मसाला रांधिला,
तुम्ही घ्या ते.
कुंडीला मसाला कांडीला,
कांडीला कुंडीला मसाला रांधिला, कांडीला कुंडीला मसाला रांधिला,
कांडीला कुंडीला मसाला रांधिला, कांडीला कुंडीला मसाला रांडीला.
आधी कड आला तुलिया बाळाला, आधी कड आला तुलिया बाळाला.
आधी खेळाला तुझिया बाळाला, आधी खेळाला तुझिया बाळाला.
मग कड आला रगात पाण्याला, मग कड आला रगात पाण्याला.
खेळाला रगात पाण्याला, मग खेळाला रगात पाण्याला.
उठा देवा भोजनाला, उठा देवा भोजनाला,
उठा देवा भोजनाला, उठा देवा भोजनाला,
उठा देवा भोजनाला, उठा देवा भोजनाला.
उठा देवा भोजनाला, उठा देवा भोजनाला.
सांगू ना बोलली देवाला, सांगू ना बोलली देवाला, सांगू ना बोलली देवाला, सांगू ना बोलली देवाला.
तुला बोलई देवाला, सांगू ना बोलई देवाला, सांगू ना बोलई देवाला, सांगू ना बोलई देवाला.
सांगू ना बोलली देवाला. काय म्हणजे देवा स्वयंपाक तयार झाला आहे आणि स्वयंपाक काय का तुम्ही जेवण करून घ्या. तेवढ्यात नारद आले. हो कळीचे नारदाने सांगितलं देवा त्याने काय केलं, शिराचं म्हणले काय केला पाक तयार केलाय, परंतु धडाचा, पण शरीर काय केलं शिंक्याला ठेवलेलं आहे. का शिंक्याला ठेवलं? यदा कदाचित नंतर त्याला मी सोन्यानं मडवेन, राहिलेलं आयुष्य त्याच्याकडे बघून मी घालीन, म्हणून ते सोने ठेवलं होतं. त्या नारदाने सांगितलं, नारदाने देवा बाईले हुशार आहे, म्हणजे काय केलं, शिर शिंक्यावर ठेवलं, ते पंच महाभूताचा आप तेज वायू आणि पृथ्वी आकाश ह्याचा आहे म्हणजे ती हो त्याचा पाक करून मागा. हो काय सांगितलं, पाक करून मागा. आणि शंकर भगवंताने सांगितलं म्हणजे मी ही जेवण करणार नाही. काय करणार नाही, कशाचं पाहिजे मला, म्हणजे शिराचं जेवण पाहिजे, शिराचं म्हणले. हो शिरा कसं पाहिजे? शिराचं जेवण पाहिजे. पण ती करत असताना कसं करायचं आहे? डोळ्यात पाणी आणायचं नाही. हो, आणि ती उकळामध्ये कांडायचं आहे. त्या टायमाला मी तिची भाजी करून खाईन, तोपर्यंत खाणार नाही. कोण सांगितलं? शंकर भगवान. आणि त्यावेळेस महाराज उकळामध्ये कांडाला सुरुवात केलं. आळंदी का कणकण बोले श्री ज्ञानेश्वर माव.
आळंदी का कणकण बोले ज्ञानेश्वर माऊली.
आ देऊ का तुकाराम बोले श्री ज्ञानेश्वर माऊली.
देऊ का तुकाराम बोले ज्ञानेश्वर माऊली.
आ गंगा खेडका मुक्ताबाई बोले श्री ज्ञानेश्वर माऊली.
गंगा खेडका तुकाराम बोले ज्ञानेश्वर माऊली.
पंढरपूर का विठोबा बोले श्री ज्ञानेश्वर माऊली.
पंढरपूरचा विठोबा बोले ज्ञानेश्वर माऊली.
आ ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली.
हो, आणि ते कांडाला सुरुवात केलं महाराज. आणि ती पाक तयार झाला, स्वयंपाक तयार झाला महाराज. आणि स्वयंपाक तयार झाल्यानंतर
माझे डोळे पाण्याने भरले, माझे डोळे पाण्याने भरले.
माझे डोळे पाण्याने भरले, माझे डोळे पाण्याने भरले.
मध्यरात्री वसुदेवाले बाळाला माझ्या घेऊन गेले. मध्यरात्री वसुदेवाले बाळाला माझ्या घेऊन गेले. यमुना जळातून बाळ माझे नेले, डोळे पाण्याने भरले. माझे डोळे पाण्याने भरले, माझे डोळे पाण्याने भरले,
माझे डोळे पाण्याने भरले, माझे डोळे पाण्याने भरले.
हो. आणि त्या टायमात स्वयंपाक झाल्यानंतर म्हणले महाराज जेवायला बसा, सगळ्या तयार झालेला आहे पाकचा. आणि पाकचा स्वयंपाक झाल्या म्हणल्यानंतर त्या टायमाला सांगितलं, तुमच्या इथले जे पोलीस पाटील काय सरपंच आहेत ना, प्रतिष्ठित नागरिक, त्यांना म्हणले जेवायला बोलवा. अहो म्हणले कातींदीची राजधानी राजे, ह्या ठिकाणी नुसतं कोंबडं कापलं तर बारा दिवस पाळतात, तेरा दिवस पाळतात. ही तर म्हणले माझ्या मुलाचं म्हणले मांस खाऊ घालायचंय, त्यांना जर तुला बोलवायचं नसल तुझ्या पतीला बोलव. देवा किती सत्व हरण करता, किती माझ्या पतीला काय माहित आहे कसं मांस आहे, माझ्या मुलाचं मांस माझ्या पतीला खाऊ घालते, आणि जर तू खाऊ घाल नाही घातले तर मी तुझं सत्व हरण करेन. त्या टायमाला चांगोलाने सांगितलं, कारण का असा माझा पुत्र गेला, आता काय करायचंय. आणि पती आले, पतीला पाणी दिलं महाराज, जेवायला बसले आणि म्हणजे पाच ताट कर. म्हणजे महाराज पाच ताट कशासाठी, कोणासाठी करायचे? एक माझ्यासाठी, दोन तुझ्या पतीसाठी, तीन चिल्या बाळासाठी आणि तुझ्यासाठी चार ताट तयार करायचे. महाराज नऊ महिने नऊ दिवस गर्भामध्ये मी सांभाळ, काय सांगू गर्भाची यातना,
काय सांगू गर्भेची यातना,
मज भोगे तो नारायणा,
मज भोगी नारायणा,
मलमूत्र जाना,
मम
क्षणोक्षणा ध्यास त्याचे,
क्षण क्षणा ध्यास
क्षणोक्षणा ध्यास त्याचे,
क्षण क्षणा ध्यास
माझे सोयीचे नेनेसे काय, माझे सोयीचे नेनेसे काय,
माझे सोयीतने नती काही, माझे सोयीतने नती काही.
काय ग काय सांगू गर्भाची यातना, काय दुःख आहे गर्भाचं, लक्षात ठेवा. आणि म्हणजे नऊ महिने नऊ दिवस त्याला गर्भामध्ये सांभाळलंय, वृक्ष तळाला मी त्याला पाजलंय आणि त्याच मांस मी खायचं. ए भोळ्या शंकरा,
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे
शंकरा, हे भोळ्या शंकरा,
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा,
ए भोळ्या शंकरा, ए भोळ्या शंकरा,
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा,
भोळ्या शंकर, आवड तुला वेलाची, आवड तुला वेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. ओ आणि त्या हे भोळ्या शंकरा भगवंता, किती माझी परीक्षा पाहतोस तू. आणि त्या टायमाला सांगितलं, तू जर नाही खाल्लं तर तुझं सत्व हरण करून टाकेल. ठीक आहे महाराज. आणि बसले महाराज. आणि म्हणजे मुलाला हाक मार, मुलाला हाक मारली महाराज. काय नाव होतं? चिलिया. जसा झोपेतून उठावा तसं उठून महाराज पळत आला महाराज. द्रष्टांत संपला, सिद्धांत महत्वाचा आहे. कारण भगवंताने सांगितलं, जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत सांगू ना तुला लक्ष्मी म्हणून पुजतील. कोण पुजतात? आपण काय म्हणतो? कोणा पुजतो आपण? हा, गौऱ्या म्हणून पुजतो आपण. हा, कोण आहे त्या? कारण का गौरी म्हणून ते पुजतो ना आपण. कारण का जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत तुझी पूजा केली जाईल गौरी म्हणून. ती चांगू नाही बर का. आणि तुझ्या जे मुलानं स्वतःचा देह दिला ते माझ्या गळ्यामध्ये साप म्हणून राहील. पण सगळं तुम्ही गोष्टी केल्या, पण तुझ्या नवरीनं नवऱ्याने कुठेही तुला काय केलं, अडचण येऊ दिली नाही आणि त्रास दिला नाही. म्हणून तो माझ्या हातामध्ये त्रिशूळ म्हणून राहील. म्हणून कारण का भगवंताच्या हातामध्ये कोण श्रीराम राजा म्हणून त्रिशूळ म्हणून आहे. हे एकनाथ महाराज.